परभणीत संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली आणि त्यानंतर आंबेडकरी अनुयायी संताप व्यक्त करताना पाहायला मिळालेले आहेत. परभणीत त्याच दिवशी खरं तर जाळपोळ तोडफोड करण्यात आली, त्यानंतर दुसऱ्या दिवशीही तीच परिस्थिती दिसली. परभणीच्या घटनेनंतर आता हिंगोली बंदची हाक देण्यात आलेली आहे. भीम अनुयायांकडून बंदची हाक देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. तर जिल्ह्यात पोलिसांचा याच पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कारण काल सुद्धा परभणीमध्ये आंदोलन झालं, शांततेत हे आंदोलन सुरू होतं, मात्र दुपारनंतर या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. जाळपोळ करण्यात आली, तोडफोड करण्यात आली, दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी या परिस्थितीवर नियंत्रण सुद्धा मिळवलं आणि असाच प्रकार हिंगोलीत घडू नये यासाठी आता पोलीस सतर्क झालेली आहे. पोलिसांकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये संविधान ग्रंथाची या ठिकाणी तोडफोड करणाऱ्या आरोपीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि त्याचे पडसाद देखील जे आहेत ते आता हिंगोली या ठिकाणी होत आहेत आणि आज संपूर्ण हिंगोली शहर जे आहे ते बंद करण्यात येत आहे. याच संदर्भामध्ये आज या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा पद्धतीचे या ठिकाणी नियोजन आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी सर्व आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने हिंगोली शहरामध्ये बंदचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या बंदच्या आयोजनाला या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांनी, त्यामध्ये भुसार, किराणा, भाजी मार्केट, कपडा अशा किरकोळ आणि ठोक व्यापाऱ्यांनी या ठिकाणी बंदमध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आरोपीला अटक करण्यात आली असली तरी या प्रकारच्या गुन्ह्यामध्ये कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेप व्हावी आणि हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावा, जेणेकरून आम्हाला त्यामध्ये लवकर न्याय मिळेल आणि भविष्यामध्ये असे प्रकार सुद्धा घडणार नाही.
माथे फिरू असे प्रत्येक बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी जर विटंबना संविधानाच्या करतात तर आमची शासनाला अशी मागणी आहे की त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आणि संविधानाला मोडतोड केली आणि मोडतोड करून सर्व असेच कंटक लोक जर करत असतील तर त्यांना कडक शिक्षा देण्यात यावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरापासून या ठिकाणी सगळं संपूर्ण भीम अनुयायी या ठिकाणी जमा होत आहेत आणि या ठिकाणून शहराच्या प्रमुख मार्गाने या ठिकाणी मिरवणूक करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देणार आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.